हे बघा, पूर्ण डिस्प्लेला लावला होता त्यांनी, मी त्यांना काढायला लावला. बॅग पण बघू पण एक असा फॅन्सी ब्लाऊज आहेत. हे बघा, डायमंड वर्क आहे, पूर्ण बॅकलेस आहे. हे बघा, तर हे बघा ब्राईट बघा, एक गोल्डन कलरमध्ये ब्लाऊज आहे खूप. हे बघा, सुंदर असा एक हा एक रेड बघा ब्लाऊज. तुम्ही आंबा कलरच्या साडीवर तुम्ही असा हा वेअर करू शकता. हे बघा, पूर्ण छान असा आहे. हे बघा, हँड्स बघू शकता तुम्ही. श्री स्वामी समर्थ मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर मी आज दादरला आलेली आहे आणि दादरला आपण अजून एक ब्लाऊजचं शॉप ब्लाऊजचं शॉप आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर मी तुम्हाला त्या शॉपमध्ये कसं यायचं, काय यायचं ते प्रॉपर व्हिडिओ टाकणार आहे. तर नक्षत्र मॉलमध्ये आज आपण जाणार आहोत आणि तिथे एक शॉप आहे, तर मिधा या शॉपचं नाव आहे. तर या शॉपला आपण आज व्हिजिट देणार आहोत आणि खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. तुम्ही माझ्या बघू शकता मागे फाय हंड्रेडपासून चालू आहे तर ट्वेंटी केपर्यंत यांच्याकडे ब्लाऊज आहेत. आणि वेस्टर्न बोलू नका, इंडो वेस्टर्न बोलू नका, ब्रायडल बोलू नका, सगळे ब्लाऊज यांच्याकडे तुम्हाला मिळून जाणार. त्यांच्या शॉपला नक्की व्हिजिट द्या. खूप छान छान यांच्याकडे कलेक्शन आहे. खूप लांबून लांबून लोकं येतात त्यांच्याकडे ब्लाऊज घ्यायला. तर आपण चला व्हिडिओला करूया मग सुरुवात.
तर आपल्याला आज नक्षत्र मॉलमध्ये जायचं आहे. समोर बघा तुम्हाला दिसतोय नक्षत्र मॉल. नक्षत्र मॉलला कसं जायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर स्टेशनला उतरल्यानंतर वेस्टला आपल्याला आज जायचं आहे. वेस्टला उतरून सरळ स्ट्रेट चालत जायचं.
तर स्टेशनपासून सरळ चालत यायचं आपल्याला आहे आणि हे आहे नक्षत्र मॉल. इथे आपल्याला आज जायचं आहे. सरळ आज जायचं आहे. स्टेशनवरून सरळ आल्यानंतर आपल्याला लेफ्ट हँडलाच नक्षत्र मॉल दिसेल. वेस्टला आहे हे नक्षत्र मॉल. ग्राउंड फ्लोअरला शॉप आहे त्यांचं.
तर नक्षत्र मॉलमध्ये गेल्यानंतर मिधा या शॉपमध्ये कसं जायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. गेल्यानंतर समोरच त्यांचं एक शॉप लागतं. त्यानंतर राईट हँडला सेकंड शॉपला सेकंड शॉप त्यांचं आहे मिधा म्हणून. आज आपण ब्लाऊजचं शॉप एक्सप्लोअर करणार आहोत. बघू शकता तुम्ही डिस्प्लेला खूप सुंदर सुंदर ब्लाऊज लावले आहेत. वेस्टर्न, इंडो वेस्टर्न आणि ब्रायडल ब्लाऊज आहेत. हे बघा, हा जो व्हाईट कलरचा जो ब्लाऊज आहे त्याच्यावर सुंदर असं पर्ल्सचं काम केलेलं आहे आणि बॅकलेस आहे पूर्ण. बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला झूम करून दाखवते. आणि त्याच्याच बाजूला तुम्ही बघू शकता ग्रीन आणि गोल्डन कलरमध्ये खूप सुंदर असं कॉम्बिनेशन आहे आणि ब्रायडल ब्लाऊज पण आहेत त्यांच्याकडे. बघू शकता हाताला असं खूप सुंदर त्यांनी वर्क केलेलं आहे आणि गळ्याला पण पूर्ण असं वर्क दिलेलं आहे. हाफ असं वर्क नाही दिलेलं, पूर्ण गळ्याला त्यांनी पुढच्या मागच्या असं वर्क दिलेलं आहे. सुंदर सुंदर यांच्याकडे कलेक्शन आहे.
तर नमस्कार दादा, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे.
नमस्कार.
तर तुम्ही काय सांगू शकता शॉपबद्दल?
आमच्या इकडे सगळ्या प्रकारची साईज भेटेल तुम्हाला, कस्टमाइज करून भेटेल. ब्रायडल गर्ल असली तर त्याचा पण आम्ही ब्लाऊज स्टिच करून देतो, वर्क करून देतो आम्ही. आणि टोटली व्हेरायटीज तुम्हाला इकडे भेटणार भेटेल तुम्हाला.
ओके, म्हणजे तुम्ही कस्टमाइज पण करून देता आणि म्हणजे जसं पाहिजे तुम्ही तसं कस्टमाइज करून देता का?
कस्टमाइज पण करून देतो आम्ही. तुम्हाला आमच्याकडे डिझाईन आहे ते त्याच्या वेगळ्या तुमच्या मनात काही असेल तशी पण डिझाईन आम्ही बनवून देतो.
ओके, आणि स्वतःचं तुम्ही स्वतः करता का?
स्वतः आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरर आहोत. ऑल ओव्हर इंडियामध्ये आमचा सेल आहे.
अच्छा. आणि खूप म्हणजे कुठे जर ऑनलाईन कोणाला मागवायचं असेल तर कसं काय, ते पण अवेलेबल आहे का तुमच्याकडे?
भेटेल, अवेलेबल आहे,
एक पीस जर मागवायचा असेल तर दादा ते पण प्रोव्हाइड करतात.
मागवू शकता, आम्ही सर्व्हिस प्रोव्हाइड करतो.
ओके, आणि मा माझं तर म्हणणं आहे तुम्ही शॉपवर या, खूप सारी व्हरायटी आहे, दाखवायला तितका आपल्याला वेळ नाही आहे, त्यांच्याकडे पण वेळ नाही आहे तितका, कारण खूप सारे कस्टमर आहेत त्यांच्याकडे. तर नक्की विधी या शॉपला व्हिजिट करा.
हां,
दादा, आज आपल्याला काय काय तुम्ही व्हरायटी दाखवणार आहात?
आज तुम्हाला ब्रायडलमध्ये आणि फॅन्सी वेस्टर्नमध्ये दाखवतो मी. हे बघा, ब्रायडलसाठी
ओके, हे बघा ब्रायडल ब्लाऊज जी नवरी वेअर करते ती, हे बघा पुढून पण हाताला वर्क आहे छान, मागून पण छान सुंदर असं वर्क येणार आहे. पिंक कलरचा तुम्ही येल्लो कलरच्या साडीवर वेअर करू शकता असा हा छान पिंक कलरचा ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर हा चिंतामणी ब्लाऊज आहे, दुसरी वर्क आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा मागून पण खूप छान असं वर्क केलेलं आहे. दादा याची कॉस्ट काय सांगाल तुम्ही?
साडेपाचशेपासून आपल्याकडे सगळं स्टार्टिंग रेंज आहे.
ओके
त्यानंतर जशी व्हेरायटी जशी क्वालिटी त्या हिशोबाने भाव होईल.
ओके, तर हा पण एक सुंदर दादाने आपल्याला ब्लाऊज दाखवलेला आहे. हा बघा एक सुंदर ग्रीन कलरचा ब्लाऊज दादांनी काढलेला आहे. पॅडेड आहेत ना दादा?
सगळे पेडेड प्रिन्सेस कटमध्ये राहणार.
ओके, हे बघा हँडवर्क, हँडला पण खूप सुंदर असं वर्क केलेलं आहे आणि पुढे गळ्याला पण सुंदर असं वर्क केलेलं आहे. बॅकला पण तुम्ही बघू शकता. आपण जर आरीवर्कला जर ब्लाऊज दिला तर सहा ते सात हजार रुपये घेतात. तर दादा ह्याची कॉस्ट काय आहे सांगू शकाल का?
Four nine five zero.
Four nine five zero. खूप सुंदर ब्लाऊज आहे हा पण. वेस्टर्नमध्ये आहे, बघू शकता तुम्ही. गोल्डनमध्ये ब्लाऊज आहे, मागून पण खूप सुंदर आहे.
Corset आहे, बॅकलेस
बॅकलेस आहे हा ब्लाऊज, हे बघा खूप सुंदर आहे हा पण. दुसरा एक आहे, दादांनी ब्लाऊज काढलेला, बॅकलेसच आहे हा पण, पूर्ण वर्क केलेला आहे. हे बघा नॉट वगैरे आहेत मागे, खूप सुंदर असा ब्लाऊज आहे हा पण. दादा याला काय पॅटर्न म्हणतात?
कॉर्सेट आहे,
कॉट सेट आहे का? ओके, खूप सुंदर आहे हा पण.
साईड में ले
वर्कमध्ये आहे हा बघा एक सुंदर असा ब्लाऊज दादांनी काढलेला आहे. दादा याच्या साईज मिळतात का?
सगळे साईज फ्री साईज असते, ऑल्ट्रेशन करून भेट.
ओके, ओके. आणि दादा, या शॉपमध्ये कसं यायचं तुम्ही सांगू शकता का यूट्यूब फॅमिलीला?
हां,
या शॉपमध्ये कसं यायचं हे तुम्ही सांगू शकता का?
Dadar स्टेशनला कोणालाही विचारा, Nakshatra mall, shop number thirty seven, ground floor.
Okay. अजून एक दादानी ब्लॅक पीस आपल्याला दाखवत आहेत. दादा, खूप सुंदर आहे ब्लॅक पीस पण खूप छान आहे. वर्क बघा, हे बघा, खूप सुंदर असं वर्क केलेले आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, सुंदर सुंदर पीस आहेत. हा बघा, एक डिझायनर पीस आहे, खूप सुंदर यावर पण सुद्धा काम केलेलं आहे. हे बघा, झूम करून तुम्हाला दाखवते मी. यावर पण खूप सुंदर काम केलेलं आहे. दादा, बॅकला दाखवा ना, बॅकलेसच आहे हा पण. हे बघा,
Heavy कॉर्सेटमध्ये सुंदर डिझाईन, बॅकलेस.
बघा, बॅकलेसच आहे हा पण. खूप सुंदर मोत्याचं वर्क केलेलं आहे.
दोन मिनिट, हा हा सगळं
मला असं वाटतं डार्क ग्रीन.
हे बघा,
टाकलाय ना तर तुम्ही प्रॉपर बघू शकणार. एक पाच मिनिट द्या मला.
नाही, मला ना
खूप सुंदर सुंदर ब्लाऊज आहे. हे बघा, सिल्कमध्ये ब्लाऊज आहे हा. हा सीवलेस आहे, बट याला हात लावून देतील आणि फ्री साईज आहे. हे बघा, हात आतमध्ये हँड्स पण दिलेले आहेत, फ्री साईज आहे, तुम्ही त्याला हात लावू शकता. ब्लाऊज आहे त्यांच्याकडे, बघू शकता तुम्ही, डिस्प्ले लावलेले आहेत.
साजिद, वो वाला पीस निकाल.
हे बघा,
साजिद, वो वाला पीस निकाल. पर्पल पर्पल, हाँ ये देखो आपका ये साड़ी पे भी जाएगा, ये साड़ी पे भी जाएगा.
कलर फ्री साईज आहे. येल्लो, त्यात कलर आहेत, yellow colour, orange colour, pink colour.
अगर काट वाला पीस लेना है तो ये भी कलर है.
हे बघा, ब्लाऊजचा ढीग पडला आहे यांच्याकडे, म्हणजे तुम्ही बघू शकता किती कस्टमर येतात त्यांच्याकडे आणि सगळं फिटिंग वगैरे करून देतात. मास्टर आहे त्यांच्याकडे, तुम्हाला फिटिंगची वगैरे बाहेर जायची गरज नाही, तुम्हाला तिथेच फिटिंग करून देऊ शकतात.
तुमची शॉप आहे अकरा ते साडेदो वाजतापर्यंत तुम्ही या. तुम्हाला काही
ताई नमस्कार, तर तुमचं नाव सांगाल का?
घेते. माझं नाव शुभांगी किरण म्हात्रे, मी विरारवरून आली आहे.
अच्छा, तर यांच्या शॉपमध्ये कसं असतं, म्हणजे काय रेट वगैरे आणि म्हणजे काम वगैरे यांचं?
रिझनेबल असतं. आपण जर बाहेर शिवायला गेलं तर ते खूप महाग पडतं, त्यापेक्षाही सुंदर असतं तिथे.
ओके,
आणि विशेष म्हणजे आपल्याला नवीन काहीतरी मिळतं.
मिळतं इथे, बरोबर आहे.
हां, नवीन काहीतरी मिळतं, त्यामुळे खूप छान वाटतं. आता तर मी दोन दोन घ्यावे लागणार होते मला ब्लाऊज, मला एकातच झालं.
तर एकच हेच झालं.
<laughs> अ, भरपूर व्हरायटीज असते.
<laughs> म्हणजे ओव्हरऑल चांगलं आणि व्हरायटी खूप असतात यांच्याकडे.
हां हां, खूप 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 सुंदर आहे. अ, मी माझ्या मुलीच्यासाठी पण घेऊन येते. मुलीचं आता लग्न आहे, तिच्यासाठी पण अगोदर नेले दोन, आता तिला घेऊन यावं लागेल म्हणून मी सध्या माझे दोन पीस घेऊन जाते.
ओके. <laughs> रश असतो या शॉपमध्ये खूप.
हो, रश हो, भरपूर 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 गर्दी असते, पण होतं, घेतात आणि छान आहे.
हो. <laughs> मिळून जातात. तर डिस्प्लेला ब्लाऊज लावलेले आहेत बघा, किती सारे व्हरायटी आहे त्यांच्याकडे. हे बघा,
रश आहे खूप शॉपमध्ये.
बघूया बघूया एक काहीतरी वेगळी व्हेरायटी.
हे बघा, पूर्ण फॅन्सी ब्लाऊज लावलेले आहेत इथे.
शांत ऑरेंजच होता.
बघा,
मी साडी ॲक्च्युली तुला
आपल्याला बघू शकता खूप छान छान ब्लाऊज लावलेले आहेत. सगळे ब्रायडल ब्लाऊज आहेत. हे बघा, मी झूम करून तुम्हाला दाखवते. सगळे ब्रायडल ब्लाऊज आहेत आणि वर सगळे वेस्टर्न आहेत. हे बघा, या सेक्शनमध्ये सगळे पर्ल्सचे ब्लाऊज आहेत, बघू शकता तुम्ही. आणि या रँकमध्ये सगळे काठापदराचे ब्लाऊज आहेत, फॅन्सी पण ब्लाऊज आहेत. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, खालपासून ते वरपर्यंत. हे बघा, हे बघा,
पीस डैमेज है
नहीं डैमेज हो दिखा देना।
दो तो।
वर पण पूर्ण ब्लाऊजचं रँकने भरलेलं आहे.
ले, ले रहे हो आप भले से, मगर क्या जब सीक्वेंस पे सीक्वेंस आएगा ब्लाउज दिखेगा ही नहीं।
डिस्प्ले त्यांचा. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, खूप सुंदर सुंदर ब्लाऊज आहेत.
नवरात्रि नवरात्रि के लिए भी
नवरात्रीसाठी पण ह्यांच्याकडे मिळून जातात. म्हणजे ऑल ओव्हर सगळे ब्लाऊज यांच्याकडे मिळून जातात.
ये क्या जब अगर आप ऐसा पूरा वो लेटेस्ट सीक्वेंस है, जॉर्जेट का है, सीक्वेंस पे सीक्वेंस आएगा तो सेल्फ दिखेगा नहीं ना क्या पहने हो आप।
हे बघा, हे बघा, खूप सुंदर सुंदर ब्लाऊज आहे त्यांच्याकडे.
प्लेन लेते हो तो क्या हाईलाइट करेगा।
हे बघा,
पैठणी ब्लाऊज आहेत, सगळे आहेत. हे बघा,
सगळे ब्लाऊज आहेत यांच्याकडे.
अभी आप ले लो, वो आप, आपके ऊपर अभी पहनना।
हे बघा,
उनको बोलो क्योंकि सीक्वेंस पे सीक्वेंस लेंगे वो अच्छा नहीं लगेगा, क्योंकि दिखने वाला ही नहीं है ना वो तो पूरा साड़ी सीक्वेंस का ही है।
हे बघा, हे दाखवा दादा एक मिनिट काढून. हा पॅटर्न दाखवा.
हे हेच दाखवतो बघा. ही बघा, ही पैठणी.
पैठणीवरचे ब्लाऊज आहेत. कलर आहेत ना दादा यात? हे बघा,
ह्याच्यात रंग आहेत, सगळे रंग मिळतील.
दुबे
कलर आहेत यात. हे बघा,
पीपी पैक कहाँ रखा है?
सब यहीं पे है।
हा बघा, हा हा काढा दादा.
हा
अरे तो अपना वो डिलीवरी करवा देने आप।
हे बघा,
फॅन्सी ब्लाऊज आहे.
हे बघा,
उसमें एक पीस कम है। अभिषेक भाई आएंगे आज उनका
खूप सुंदर सुंदर ब्लाऊज आहे त्यांच्याकडे. हे बघा, कलर आहेत यात ना दादा? कलर आहेत ना? सगळ्या ब्लाऊजमध्ये कलर मिळून जातील ना इथे?
हा सगळ्या ब्लाऊजमध्ये रंग मिळतील.
मिळतील.
हे सगळे काठपदर.
जी हमारे यहाँ मसाला गुप्ता का भी डिजाइनर ब्लाउज मिलता है जी।
हां बघा, हे नवीन पॅटर्न निघाले ते. कलर आहेत त्याच्यात, पल्प पर्पल कलर आहे, पिंक कलर आहे.
इसमें हर कलर मिलेगा आपको, कलर मिलेगा।
ओके, हे बघा.
नहीं दोस्तों देख इधर एक पीस है, दे तो
क्या ये
तर हे बघा, ब्रायडल ब्लाऊज आहे. हे बघा, तुम्ही हाताचं वर्क बघू शकता. खूप सुंदर असं हाताचं वर्क केलेलं आहे. हे बघा, कुंदन वर्क आहे पूर्ण. हे बघा, खूप सुंदर सुंदर ब्लाऊज आहेत यांच्याकडे. हे बघा, पुढे पण पूर्ण वर्क केलेला आहे आणि मागे पण पूर्ण वर्क वर्क केलेला आहे. सुंदर असं ब्लाऊज आहे ग्रीन कलरमध्ये. तर हा बघा, एक गोल्डन कलरमध्ये ब्लाऊज आहे. खूप सुंदर ब्लाऊज आहे. हे बघा, पूर्ण वर्क बघू शकता तुम्ही.
सीक्वेंस है ना, अगर आप सीक्वेंस पे सीक्वेंस पहनते हैं तो दिखेगा तो
हे बघा, पुढून
किसका चाय रखा हुआ है?
है ही नहीं, क्योंकि साड़ी पूरा सीक्वेंस का है।
मागून पूर्ण वर्क केलेला आहे. हे बघा, ॲडेड आहे ब्लाऊज, मागून पुढून पूर्ण वर्क केलेला आहे. खूप सुंदर असा ब्लाऊज आहे. हे बघा,
हे बघा, हे बघा, सुंदर असा एक ब्लाऊज आहे.
वो देखा नहीं था क्या?
हे बघा, ब्ल्यू कलरमध्ये.
मंगलवार गया था तो डेढ़ घंटे बाद आया, चार घंटे बाद आया और कस्टमर सामने जाए।
हे बघा, हँड्सला पण पूर्ण वर्क केलेलं आहे, पूर्ण मागून आहे, पॅडेड आहेत. सगळे ब्रायडल ब्लाऊज आहेत. ब्रायडल म्हणण्यापेक्षा पूर्ण स्टाईलमध्ये ब्लाऊज. हा एक रेड बघा ब्लाऊज, तुम्ही आंबा कलरच्या साडीवर तुम्ही असा हा वेअर करू शकता. हे बघा, हाताला पण वर्क दिलेला आहे त्यांनी. हे बघा, सुंदर असं वर्क केलेलं आहे, मागून पण वर्क केलेला आहे आणि पॅडेड आहे. हा सुद्धा पॅडेड ब्लाऊज आहे. खूप सुंदर रेड कलर किती सुंदर वाटतोय बघू शकता तुम्ही. हे बघा, रेशम टिश्यू ना, रेशम टिश्यू वर्क
रेशम टिश्यू वर्क
क्या
जरदोसी वर्क केलेला आहे. हे बघा, हा पण खूप सुंदर आहे, मागून पुढून पूर्ण छान असा आहे.
जी पे लिखा है ना,
हे बघा, हँड्स बघू शकता तुम्ही, मागून असं आहे.
कार्ड पे लिखो, जी पे लिखो, एक ही है। थर्टी एट नंबर पे आया है।
कार्ड लिखो, हाँ कार्ड लिखोगे तो अपने में जाएगा, उसको जीपे लिखोगे तो वहाँ जाएगा ना यार।
हा एक कलर आहे आणि अजून एक कलर आहे त्यात. हा बघा, हे बघा,
ओके, लिख लेता हूँ मेरा काम
लटकन वगैरे तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असे लटकन वगैरे आहेत.
हाँ बिल्कुल।
हे बघा,
नहीं
यस, आइए आइए,
हे बघा,
चाय कोई नहीं पिएगा?
अंदर आइए सिस्टर।
नहीं पिएगा।
खूप सुंदर सुंदर ब्लाऊज आहे त्यांच्या. बघा, डोला सिल्कमध्ये ब्लाऊज आहे.
काम करेंगे
दादा, याची कॉस्ट काय असेल तरी अंदाज तरी?
सेल्फ वो तो है ही है, मगर क्या है
दादा कॉस्ट नाही सांगत आहे, त्यांना अलाउड नाही आहे, पण तुम्ही या शॉपला नक्की व्हिजिट द्या. मला खूप छान छान व्हरायटी आहेत. हे बघा, ह्याच्यामध्ये कलर आहे. दादा, कलर कुठे आहेत त्यातले?
आएगा ना ये लाइट कलर से।
कलर सब मिलेगा, कलर आपको सब मिलेगा।
यात कलर आहेत, सहा ते सात कलर तुम्हाला मिळून जातील. बघा ब्लाऊजमध्ये यांच्याकडे पैठणीवरचे पण ब्लाऊज आहेत, खूप सुंदर सुंदर आहेत.
पैठणी में, पैठणी में एक हाथ में इसको लो ना, एक हाथ में और
हे बघा, बघू शकता तुम्ही.
वो दिखा दिया, दूसरा मारते हैं।
हे बघा,
ग्रीन वाला निकाल,
खटोला।
ये ग्रीन वाला दिखा,
टिश्यूमध्ये पण ब्लाऊज आहे, तुम्ही बघू शकता. गोल्डन कलर, रोज गोल्ड आहे. पुन्हा हा हा कोणता कलर आहे सर?
पिंक
पिंकमध्ये जातो, डबल कलर आहे, गोल्डन आणि पिंक कलर आहे, स्काय ब्ल्यू कलर आहेत. खूप सुंदर सुंदर कलर आहेत आणि यात तुम्हाला कलर मिळून जातील ना सर?
साईज भेटेल तुम्हाला, कलर भेटेल.
साईज भेटेल, हां साईज मिळून जाईल, कलर मिळतील. खूप सुंदर सुंदर ब्लाऊज. तर हा बघा, एक सुंदर गोल्डन कलरचा ब्लाऊज आहे, फुल हँड्स आहेत आणि पूर्ण वर्क केलेला आहे.
उसी में व्हाइट वाला था, रुक जाओ कुछ।
हे बघा,
हाँ हाँ, उसका पीछे का भी खूब टूट गया था.
हे बघा,
हाँ, वो पीस दे दो मेरे को,
खूप सुंदर सुंदर ब्लाऊज आहे त्यांच्याकडे.
बनाया है वो.
हे बघा, पूर्ण वर्क केलेला आहे. कुठल्याही साडीवर तुम्ही वेअर करू शकता असा हा ब्लाऊज आहे. हे बघा, ब्लाऊज तुम्ही बघू शकता
इसका साड़ी भी ऐसा ही है, फुल
हाँ, मगर
माझ्या हातात.
सीक्वेंस है.
इसमें प्लेन अच्छा लगेगा क्योंकि साड़ी पूरा सीक्वेंस है ना।
हे बघा, हे बघा, तर हे बघा ग्रीन मध्ये काम बघू शकता तुम्ही.
ये नहीं पसंद आया।
हे बघा, सुंदर असं काम केलेलं आहे. हे बघा, हे बघा,
ये देखो पूरा साड़ी ऐसा है.
हम्म।
सुंदर. हे बघा,
क्या चाहिए क्या मास्टर?
सुंदर असं काम केलंय ब्लाऊजवर. तर दुसरं एक शॉप आहे मिधा, मिधा म्हणून.
उसी का ही शॉप है जो पीछे वाले का जो था ना.
हा, जे मागे शॉप आहे ना त्यांचंच हे शॉप आहे. इथे पण डिस्प्लेला बघू शकता, खूप सुंदर सुंदर त्यांनी ब्लाउजेस लावलेले आहेत. हे बघा, खूप सुंदर सुंदर ब्लाउजेस आहेत. हे बघा,
ये वाला
हे बघा, सुंदर सुंदर ब्लाऊज आहेत. हे बघा, विधाचंच सेकंड शॉप आहे, बाजूलाच आहे हे. हे बघा, हा ब्लाऊजला कॉर सेट बोलते ना, कॉर सेट ब्लाऊज आहे.
सेल में बहुत सारे।
बघू शकता तुम्ही, हँडवर्क केलेला आहे पूर्ण. हे बघा, स्ट्रीपला पण हँडवर्क केलेला आहे. हे बघा, हे बघा, आरी वर्क केलेले ब्लाऊज आहेत, आपण स्टिच करू शकतो. हे बघा, पिंक कलर मध्ये आहे, खूप सुंदर सुंदर ब्लाऊज आहे. हे हातासाठी आहे वर्क. हा बघा, एक जांभळ्या कलरचा त्यांनी ब्लाऊज काढलेला आहे. हे बघा, वाव, किती सुंदर आहे. ह्याला पण हा हँडला आहे, गळ्याला आहे. हा बघा, एक ब्ल्यू कलरचा सरांनी ब्लाऊज काढलाय. खूप सुंदर सुंदर डिझाईन आहेत. ग्रीन कलरचा. हे बघा सर, इसको वर्क को क्या बोलते हैं?
हाँ, वही वही आरी वर्क।
आरी वर्क ना, आरी वर्क, मोती, मोत्यांचं कुंदन आरी वर्क आहे, मोतीचं वर्क आहे. हे बघा, हे बघा,
ये सब समझो ना, साढ़े नौ सौ से स्टार्ट होता है।
साडे नऊशे पासून स्टार्टिंग आहे सरांकडे. हे बघा, पर्पल एक कलर काढलाय.
और स्ट्रेचेबल ब्लाउज का भी
पर्पल एक ही अं, कौन सा कलर है वो सर?
वो पर्पल ही है।
पर्पलच कलर आहे. हे बघा,
और स्ट्रेचेबल में भी सिलेक्शन बहुत अच्छा अच्छा रहता है,
वाव, ये बहुत अ, सुंदर वर्क है सर, बहुत ही अच्छा वर्क है ये सर. वाव, हे बघा, हँड्सला तुम्ही वर्क बघू शकता. साडे नऊशे पासून स्टार्टिंग आहे सरांकडे आरी वर्क केलेल्या ब्लाऊजची. हे बघा, सगळे स्ट्रेचेबल ब्लाऊज आहेत.
मिलेगी। जो चार सौ रुपये से स्टार्ट होते हैं इसका अपने पास।
अं, चारशे रुपये स्टार्टिंग आहे. स्ट्रेचेबल ब्लाऊज आहेत. कलर सग कलर मिळू शकतात ना सगळे?
बहुत सारा सिल्वर से लेके वाइट।
येल्लो कलर आहे, रेड कलर आहे, गोल्डन कलर आहे.
ये हमारे बॉस हैं, मिलियंस हैं।
हॅलो,
करा.
आणि हा गोल्डन कलर आहे. ब्लाऊजला काय म्हणतात?
ब्लाऊज आहे ते पॅटर्नवाला ब्लाऊज आहे फक्त, बाकी सगळं कॉन्सेप्ट फॅन्सी आहे.
ओके, फॅन्सी असा ब्लाऊज, फॅन्सी आहे ब्लाऊज, बघू शकता तुम्ही.
हो.
हे बघा, पूर्ण डिस्प्लेला लावला होता त्यांनी, मी त्यांना काढायला लावला. बॅक पण बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असं वर्क केलेलं आहे. हे बघा, आपण एक असा फॅन्सी ब्लाऊज आहे. हे बघा, डायमंड वर्क आहे पूर्ण, बॅकलेस आहे. हे बघा, खूप छान असं काम केलेलं आहे त्यावर. तर पाहिलंच असेल तुम्ही, यांच्या शॉपमध्ये खूप सारी व्हरायटी आहे. तर नक्की अ, या शॉपला व्हिजिट द्या. विदा या शॉपचं नाव आहे आणि नक्षत्र ग्राउंड फ्लोअरलाच आहे. तर या यांच्या शॉपमध्ये खूप सारी खरेदी करा. लग्न सीझन चालू होत आहे आणि या लवकर खूप सारी शॉपिंग करा.
हाँ मॅडम, विदा ब्लाउज बात कर रहा हूँ. हाँ, रेडी है, रेडी है.
तर अ, चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओ.
हाँ.
तोपर्यंत बाय बाय.